मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कुपवाड पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील झुडपात किरकोळ कारणातून एका तरुणाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आलाय. ही घटना गुरुवार 7 रोजी सकाळी उघडकीस आली. मयूर साठे असे मृताचं नाव आहे. हल्लेखोर प्रताप चव्हाण हा गुरुवारी सकाळी स्वतःच पोलीस ठाण्यात हजर झाल्यानंतर त्याला अटक केली. रात्री पार्टीमध्ये झालेल्या वादातून हा खून झाल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मयूर साठे आणि प्रताप चव्हाण हे दोघेही सोनी या गावात राहतात. ते दोघे जिवलग मित्र आहेत. प्रताप हा कुपवाडजवळील संजय औद्योगिक वसाहतीमधील एका चहा कंपनीत रखवालदार म्हणून काम करत होता, तर मयूर हा गावात हातभट्टी दारूची विक्री करत असल्याचं समजते. बुधवारी सकाळपासून दोघेही एकत्र दुचाकीवरून फिरत होते. भोसे येथील महामार्गावरील एका हॉटेलमध्ये रात्री पार्टी केली. त्यानंतर दोघेही दुचाकीवर बसून कुपवाड MIDCत आले. त्यानंतर महावितरणच्या समोरील रस्त्यालगत असलेल्या गटारावरील झुडपात दोघेही गप्पा मारत बसले होते. यावेळी पुन्हा दोघांमध्ये वादावादी झाली. प्रताप याने वादावादीतून जवळच पडलेला दगड उचलून मयूरच्या डोक्यात, तोंडावर मारल्याने डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. मयूर रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयित प्रताप हा फरार झाला. दरम्यान गुरुवारी सकाळी घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात पाठवला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलीस तपास करतायत.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.